एवढं ट्रॉफिक झालंय, लयच ट्रॉफिक झालंय. ही रेल्वेचा रोड आहे, खालून रोड ही जात आहे. तर ह्या साईडला बघा कसं वातावरण झालंय आणि ह्या साईडला ट्रॉफिक. पुलाच्या खाली दिसतंय जास्त ट्रॉफिक झालंय. पुलाच्या खाली गाडी जायनात काय की पुढं. पावसाचं एकच नंबर वातावरण झालंय. ट्रॉफिक रिवर्स मारावं लागते सगळ्याला. रिवर्स टाकल्याशिवाय काय ट्रॉफिक हटत नाही. घ्या सगळे रिवर्स म्हणा, पटा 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 पटा, म्हणजे गाड्या पाठीमागे जातात. काय झालेलं आहे, मेन रोड जो आहे त्याचा पूल तुटल्यामुळे हो कच्च्या रोडने वाहतूक जास्त वाढली आणि रेल्वेच्या ब्रिजमुळे बी ट्रॉफिक जास्त होती आहे. म्हणलं ट्रॉफिक हटूस तर जाम झालं आहे तोवर चला म्हणलं थोडं शूटिंग काढून घ्यावा आणि त्याच्यानंतर मग जायचं आहे मला बी. पण ह्या पुलाखाली एवढं ट्रॉफिक झालं आहे की पलीकडे गाडी जाणे ते इष्टीच झालं आहे, अर्धा तास निघा ना लवकर. तर हे आता रिवर्स रिवर्स सगळ्यांनी रिवर्स गाड्या घेतल्यात. आता ट्रॉफिक हटन म्हणजे मला पण जायचं आहे आष्टीला दुकानावरती. पण मला आता गाडी पुढं पासच व्हायना, तर मग थांबलो गडीवर. तर नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे की आज आहे 24 तारीख, 24/5/2025. आज असं झालेलं आहे की अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, अहिल्यानगर, अहिल्यानगरहून डायरेक्ट बीडला जाणारा मेन रोड, तर त्याच्या एक पूल तुटला. तो कुठं तुटला? तर कडा आणि आष्टी तालुक्याच्या मध्ये सिरी गावामध्ये, इकडे आष्टी तालुका. तर काय झालेलं आहे, येताना कड्याच्या पुढं आणि आष्टी तालुक्याच्या मागं एक पूल होता जो मेन हायवेचा, तो तुटला. कसा तुटला काय माहीत नाही. एकतर जुना असेल किंवा मग बांधकाम नवीन चालू असलं तर त्याचा काहीतरी झालं असेल. तर आतापर्यंत वाहतूक त्या रोडनी होत होती, पण आता आपल्या गावाकडून वाहतूक चालू आहे, गाड्या एवढ्या चालू आहेत आपल्या दुकानाच्या समोरून. तर बघा वेळ कशी येते काय सांगता येत नाही. मेन हायवे असा आहे की अहिल्यानगर ते बीड मध्ये कोणते तालुके लागत आहेत? आष्टी तालुका, जामखेड तालुका. जामखेड तालुका हा अहिल्यानगरचा आहे आणि आष्टी तालुका हा बीडचा आहे. म्हणजे हा पण तुटला कुठं? तर बीड जिल्ह्यामध्ये, म्हणजे आष्टी तालुका आणि कडा. तर कड्यापासून थोडंसं पुढं गेलं की पूल तुटलेला आहे आणि ते झालेत आमच्या गावावरून गाड्या आत्ता मेन हायवेच्या. असं वाटलं नाही की आमच्या गावातून कधी मेन हायवेच्या गाड्या जात्याल, पण वेळ प्रसंगी चालल्यात. तर ते मी दाखवतो आपल्या दुकानाच्या पुढून कुठून जातात त्या. मागून पुन्हा बघा लाईनच लागली गाड्याची. मागं बी इष्टी आली पुन्हा, लईच ट्रॉफिक. दुसरी बी इष्टी आली, रिक्षा, मागं दोन चार गाड्या, मागं बी लाईनच लागली अजून.
ते काय होतंय?
रातभर गाड्या चालणार आता.
चालत्यांना रात्रभर, आता रातच्या जास्त हुका चूक होईल.
बाळाचा फायदा होईल आता.
तर हे आपल्या दुकानाच्या पुढं म्हणजेच हे आपलं दुकान आणि दुकानापासून समोरासमोर हे तलाव छोटासा आणि ह्या इथं मेन तीन रोड येते डांबरी. हो का, इकडे एक पिकअप चाललाय, तिकडे एक, एक पलीकडून सरळ पलीकडून येतो आणि इकडे गावात जातो रोड. ते चौफुल आहे. वळावं लागतंय. पाऊस बी बघा ना, अशा टायमाला किती पाऊस आलाय.
पाऊस
लोकांना सुधरत बी नाही.
तो पाऊस तू झाला ना, बघितलाय का?
नाही नाही, असा इतका अजून उन्हाळा संपला नाही, पावसाळा चालू व्हायचा आहे.
आज तरी
तोवरच पाऊस आहे. तो काय एका मागे एक गाड्या, एका मागे एक गाड्या.
चळक आहे म्हणून. त्या दिवशी 2-2 तास पाऊस झाला, इतकं पाणी. त्या सगळ्या गाड्याच गाड्या आता. किती काही
शिवशाही आली आता ना.
हा.
त्याला बी मेळा का ना कुंकड जावं काय का गाड्या.
जाती का तिकडे
ते सांगायला तिथं कोण सांगणार आहे नेमकं? तिथं काहीच नाही ना विचार.
गाड्या, त्याला गाड्या दिसत नाही.
गाड्या दिसतात, हा तेवढं आहे. लईच लोकांचा अर्धाळा झाला.
म्हणून तर ना.
तर बघा, बघा, ही पुन्हा एकदा इष्टी आणि इकडं पण पाठीमाग गाड्या चालू आहेत, पण इष्ट्या पण इकून यायला लागल्यात आता, पर्याय नाही. तर आज आहे 24 तारीख, 24/5/2025. तर आता बघा 4 वाजता कसा पाऊस आहे, इतका पाऊस चाललाय. तर इकडून रिक्षा आलेली आहे. ह्या साईडनी पाऊस, ह्या साईडला तलाव आणि इथं तलाव गच्च भरलाय, सांड्यावरून पाणी पडायला असं झालंय. अशी परिस्थिती झालेली आहे 24/5/2025. एवढा बी पाऊस चालू आहे बाहेर, एवढा पाऊस दुकानाच्या बाहेर, पाऊसच पाऊस. बघा किती पाऊस आहे. पावसाचं बघा पूर्ण आपल्या दुकानाच्या पुढे इतका जोर जोर पाऊस आहे की लय जोरात पाऊस आहे. आवाज येतोय का नाही काय माहिती, का पावसाचाच आवाज येतोय काय माहिती, पण लयच पाऊस चालू आहे. तर काय सांगावा, दुकानातूनच बघा एवढा पाऊस चालू आहे, नुसतं दुकान जोर जोरचे पाऊस. आज सांड्यावरून पाणी पडल्याशिवाय राहत नाही. आज सांड्यावरून पाणी 100% पडतंय, असा पाऊस जर तास 2 तास राहिला तर. चला आता दुकान तर मी चालवितोय, आवाज तर काही येत नाही. विराज कुठे बघावं लागेल. विराज तिकडं पाठीमागच्या घरी गेलाय, म्हणजे भावाच्या घरी, आणि तिथं झोपलाय. उठलाय की नाही बघावं लागेल आणि बघतो काय चाललंय. आता काय होतंय, पावसाचं तर काय गिऱ्हाईक येणार नाही, एवढा जोरशे पाऊस आहे, त्याच्यामुळे काही येणार नाही. तोपर्यंत मीच आराम करतो दुकानात, थोडंसं मस्तपैकी बसतो आणि आराम चाललाय आपला असा बसून. तर काय करणार पावसा पाण्याचं, निवांत बसायचं. पाऊस बी आता पावसाचं गिऱ्हाईक यायचं नाही, पाऊस उघडल्यावर गिऱ्हाईक येईल. चालल्यात होय आंबलूस पक्पर इकून गाड्या, इकून दोन इष्टा, हो आंबलूस गाड्याच गाड्या. किती गर्दी झाली विराज, सगळ्या गाड्या होत्या. तो इष्टी तो पुढे एक निघली, त्याच्या मागे एक. किती इष्ट्या चालल्यात बाबो, इष्ट्याच इष्ट्या.
आज किती? पाच.
इष्ट्या. आपलाच रोड वाहतोय आता सध्याला, आपल्याशिवाय पर्याय नाही. गेल्या सगळ्या आंबुलस. भरपूर पाऊस झालाय. चिड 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 चिड. पाऊस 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 पाऊस. मागचा तलाव फुल भरला. काय करू का? विराज काय म्हणतोय बघू आता.
एवढा पाऊस येतोय ना, अयो हो हो, गारा वारा सुटलाय, पुढं असं पाणी पाणी.
300 ग्रॅम आहे बरोबर. काका, आय काका, 300
आणि इकडं विराज आणि दीदी. काय काय औ औ नकोय, खोलू नको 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 नको, खराब होत असतो
काका, हे खोलू का? तुम्ही कशाने खोल?
499.
ते, खोलायचं नसतं. काउंटर खोलल्यावर ही होत असतं, खराब होत असतं. तर पार आता बघा 5 वाजल्यात, गार वारा सुटलाय आणि लाईट पण गेली, वारा वादळाची लाईट पण गेली.
काका, काका, आता तुम्ही निशान निशान थो थो काका, एक आली, काका एक आली.
ठॉय ठॉय ठॉय, पाऊस बी पडतोय, गार वारा सुटलाय.
408.
चला, आमच्याकडे असं झालंय वातावरण एकदम मस्त आणि भारी, आणि विराज बी मस्तीचा आनंद घेतोय. गार हवा सुटली ती आणि कल्याणी बसली. लाईट आता गेली, लाईट गेली का पूर्ण?
बसले ना मी.
येईल येईल, लाईट गेली.
हे असले माप असतात का तराजूवरचे?
हा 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 येऊ का दुकानाच्या आतून येऊ?
हे ना दोन
नको काका, ती बघा काय
दुकानाच्या आतून येतो मी. गाड्या चालल्यात, गाड्या चालल्यात. विराज गाड्या दाखवतोय, गाड्या चालल्यात.
टोकी एक गेली.
गेली गेली. लय पाऊस झालाय, धो धो पाऊस.
आली.
टक्के काका,
आली इष्टी, आली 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 आली. विराजनी इष्टी दाखवली आपल्याला.
अरे हो, सर्व गाड्या आल्यात.
इष्टी आली आष्टी. हो, किती गाड्या आल्यात, किती गाड्या आल्यात.
1, 2, 3, 4, 5, 6.
आपलं आमचं गाव म्हणजे मांडवा, मांडवा गावाचं नावच रोशन झाल्यासारखं वाटायला लागलं.
सहा गाड्या, सहा आल्या, सहा.
जे ते येतंय मांडवा, मांडवा गावापासून बघा किती लाईन लागली.
सहा. एक आली, एक
आमचं मेन हायवेपासून 5 किलोमीटर आत गाव आहे, पण ह्या गाड्या बघून सगळे मांडवाचे लोकेशन टाकूनच येत असतील.
एक आली, तुकी तुकी एक
तर आमचे विराज आणि मस्त बसले.
पूल तुटलाय मुळे सगळे इकडूनच यायला लागले.
हा पूल तुटलाय म्हणून इकडे यायला लागले. हे आमचा मेन चौकच आहे म्हणायचं.
<laughs>
आतून ही आली.
गिरायक.
आष्टून येते आणि कड्याला जाती ना, फक्त आपल्या गावात मांडवा ह्या गावावर आपल्या टर्न मारतात फक्त.
हा.
आष्टी तर कडा रोडचा पूल तुटल्यामुळं आष्टीकून गाडी आली किंवा कड्याकून आली तरी आमच्याच गावाहून जाते.
काका, ॲम्ब्युलन्स आत्तीला गेली आहे.
बघ ना विराज पोलिसाची गाडी आलेली सांगतोय, अँब्युलन्स आलेली सांगतोय, शाळेची कुलबस आलेली सांगतोय, सगळ्या गाड्याच मोजतोय. आज विराजची मजाच मजा आहे, नुसता काउंटरवर बसला आणि गाड्या बघतोय.
काका, ॲम्ब्युलन्स तिकडे
हा काय
ॲम्ब्युलन्स नव्हती ती, ती पोलीस गाडी होती.
काय?
अँब्युलन्स आले मला दाखव. हा चला विराजची मस्ती. ओ हा,
काका, ती पोलीस गाडी होती, ते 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 कोणाला लाथे?
आता मला काय माहिती ती गाडी बोलली कुठं राहते, सगळे गाड्या घेऊन चालले तर कुठं राहते मला काय.
गाडी आत्तीला जाते.
हा आष्टीलाच राहते गाडी.
आत्तीला पोलीस, आत्तीला पोलीस बसले राहते का?
ज्यांना माहित नाही ते खराब रस्त्याने जात होत.
हा आष्टीला, आष्टीला पोलीस बसलेले असते, त्यांची गाडी आणि पोलीस आष्टीला असते.
का मग तुझून नेतात ते ना?
चला. हा हा धरून नेत असते. कुणी येड्यावून केलं की धरून नेते, कुणी येड्यावून केलं का लगेच धरून नेते पोलीस.
का मग दीदीला रंगोली.
दीदीला धरून नेऊ घाल, दीदीला लावायची की न्यायला? पोलिसाला हाका मारतो, तिकडून गाडी आली आणि दीदीला न्यायला लावतो धरून.
नको.
पोरांचं कसं असतं, असंच असतंय. चालली मस्ती.
आ पोलीस,
पोलीस तो का पोलीस, अ पोलीस पोलीस तिकडं पार लांब चालल्यात गाड्या, दिसा ना तिकडं.
आ पोलीस, एक आली गाडी.
आली होय गाडी, आली आली आली.
आ पोलीस,
पण चांगला रोड आहे, रोड चुकला नाही, रोड बरोबर आहे.
आणि काका.
दोन्ही.
खड्डे खुड्डे नाहीत ना
हा, पण पुलावून जाईल गाडी. औ, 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 औ.
ही घाण आहे.
घाण गाडी ना ती पुढची नवी ना?
हा.
ही जुनी घाण आहे जरा आणि पुढची जरा नवी आहे.
हा, पण चिखलान कसली खराब झाली.
हा, असा विराज म्हणतोय, मी नाही म्हणत बरं का.
खराब झाली घाणे.
ती मागची इष्टी घाण आहे ना, पुढची नवी काटा होती ना, किलिंग किलिंग.
हा, पण चिखलान खराब झाली.
ती मोठं.
काय करतोय? कातर हाणीन डोळ्यात. कातर घे इकडं, कातर सोड. हा हा, बघ आता का दुसरी गाडी आली बघ, लक्ष ठेव.
हा.